नमस्कार मंडळी, फायनली रथाचा दिवस आलेला आहे आणि खूप जास्त मला हेडेक झाला आहे, ते म्हणजे माझी डाळ शिजत नाही. फायनली ती कशी बशी शिजले 9:30 वाजता. त्यासाठी मला माझ्या मैत्रिणीने खूप खरंच खूप मदत केली बरं का. आणि मेन म्हणजे आज आमचं ठरलं होतं ते म्हणजे जागरण करायचं, कारण आमचं एकदम हटके गाव आहे ते तर तुम्ही ऐकलंच माझ्या व्हिडिओमध्ये. पण ते गावामध्ये नैवेद्य असतो तो म्हणजे रात्रीचा 2 वाजल्यापासून. मग काय आम्ही पण रेडी झालो, एवढी कडाक्याची थंडीमध्ये साडी नेसून गेलो आहे आणि कुडकुड कुडकुड करत बसलो होतो. बघा मंदिर मस्त असं किती छान सजलं आहे. सकाळची वेळ होती, आता मंदिरामध्ये 6 वाजता आरती चालू झालेली आहे, कारण लाईनच खूप मोठी असते, त्याच्यामुळं आम्ही लवकर जाऊन लाईनमध्ये उभा राहिलो होतो, जेणेकरून नैवेद्य लवकर पोहोचेल आपला देवापर्यंत म्हणून. हे आमचे सेवागिरी महाराज, सेवागिरी महाराज की जय. मस्तपैकी दर्शन झालं. बाहेर येऊन बघतोय तर आता ही लाईन बघताय तुम्ही मंदिराच्या बाहेरपासून लागलेली आहे, त्याच्यामुळे जरा लवकर जाण्याचा हा आम्हाला फायदा झाला. मग मैत्रिणीच्या घरी आलं, फोटो सेशन तर आमचं चालूच होतं. त्यानंतर फायनली मी स्वयंपाकाला लागले, तर चला आता पटकन स्वयंपाक करून घेते. चलो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.